हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवस झाले मी कोणतीच व्हिडिओ बनवलेली नाही आणि आज आहे वटपौर्णिमा आणि मी घातलेली आहे साडी, तुम्ही बघू शकता.
मुश्किल.
आणि आता आम्ही चाललेलो आहेत आम्ही ट्रिपला.
दीदी.
कुठे फिरायला चाललो ते तुम्हाला थोड्या वेळात समजणार. आणि ही आहे दीदी. सकाळी वाजलेले आहेत साडेचार. से हाय. खूप गरमी होती. बस आहे आणि आता आम्ही सुरुवात करणार आहे जर्नीला. आणि पेट्रोल पंपवर आलेलं आहे डिझेल डिझेल टाकण्यासाठी. या घ्या नारळ घ्या.
काढायची नाही, अशी दाबले का?
उभाच फुटला पाहिजे. हे बोला गणपती बाप्पा नंतर.
गणपती बाप्पा.
मोर. गाडीवर पडला आहे का? गाईस, ही आमची पब्लिक.
हॅलो.
दीदी हाय, से हाय.
फोटो घेतात. मागे जाऊ नका, मी त्यासाठी पुढे येऊन उभा राहिलो.
गाईस, आता आम्ही पोहोचणार आहे लोणावळा. तुम्ही बघू शकता. आणि खूप पाऊस पण आहे. क्लायमेट एकदम सुंदर. आणि आमचा सगळ्यांचा अवतार अवतार संतार झालेला आहे. दीदी काय खाणार? हा, दीदीला पावभाजी खायची आहे, बघूया. गाईस, दीदी बघा कशी मिल्कशेक पिते आणि नाश्ता चालू आहे इथे. बाकी पब्लिक तिकडे बसलेली आहे. गाईस, पब्लिक इकडे बसलेली आहे आणि नाश्ता चालू आहे. गाईस, तुम्ही बघू शकता आमची गाडी बंद पडलेली आहे. नाही बघा, धक्का मारतात. सर्व बॉडीगार्ड आहेत मन बघा. आम्ही आता धक्का मारतच जाणार आहे आणि डिझेल वाचवणार आहे. गाईस, आम्ही आता फोटो सेक्शन साठी अर्ध्या ठिकाणी थांबलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडचा नजारा.
गाईस, तुम्ही बघू शकता पूर्ण धुका धुका झालेला आहे आणि काहीच दिसत नाही. आणि सर्व मेंबर फोटो काढायसाठी थांबलेले आहेत. आणि तुम्ही बघा, आधी ते पूर्ण दिसत होतं, आता बघा काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. गाईज, आता आम्ही टायगर पॉइंटला आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता नजारा मागे. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने कसा. गाईज, तुम्ही बघू शकता हा महाबळेश्वरचा घाट आहे आणि आता आम्ही निघाले आहेत महाबळेश्वरला जायला आणि वीस किलोमीटर आहे. आता आम्ही पोहोचणार अर्ध्या तासामध्ये. तर तुम्ही बघू शकता केवढा मोठा घाट आहे हा. गाईस, आम्ही आत्ताच रेडी झालेलो आहेत, महाबळेश्वरला पोहोचलेलो आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत मार्केटला. मार्केटला गेल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. गाईड आणि गाईज, सॉरी गाईड बोलली गाईज. आणि बघा, मार्केटला जाण्यासाठी हॉटेलमधून रस्ता आहे. आम्ही आता हॉटेलमधून चाललेलो आहेत थेट मार्केटमध्ये. शोरमा तुम्ही बघू शकता, इकडे मार्केट आहे आणि आत्ताच आम्ही मार्केटमध्ये आलेले आहे. आणि इकडे चप्पल, ब्लँकेट.
कुठे आहे ते? इकडे ये, इकडे विचार.
थांबा, आपण नंतर ब्लँकेट.
इकडे ये. ए, थांब, ए, थांब, ए, ए.
गाईज, आधी दीदी आता गेम खेळते. उचल ना तू.
सोड, सोड जा.
गेला चान्स गयो,
काय आता काय करते ते काय?
गेला. आता चॉकलेटचा येईल, चॉकलेटचा उचल ना तू.
टाकून गेला.
ओ my God, दोन्ही चान्स गेले दीदीचे.
असं असतं ते, तुला जमणार आहे का ते?
ओ
हे आपण सध्या कधी नाही गेले तुम्ही घ्यायला काय येतील.
आ? ए छत्री, गाईज, छत्री असेल तर
कुठे तू तू जरा छत्री मी मला घ्यायला का? चला सांगा, चला.
हा गाईस, ए च- चपला इथे दिली, चप्पल, शूज गाईस आहे तिथे.
चपला घेऊया सनी.
हिला हिला.
तुझी चप्पल देते येते का?
आणि इकडे स्वेटर गाईस शंभर रुपयाला आहे छोटावाला.
घेते चप्पल. हा तो ले रे खाले.
एक दो ना, एक दो. हाँ,
छोटा आला.
सौ रुपए का ना? कम नहीं क्या कुछ करो, दस बीस.
किती पैसे?
काहीच बघा, शंभर रुपयाला शेती घेतलेली आहे.
चलो याचा ना तू घेतलं, तुला घेतलं ना ते थैली आणलीच नाही का तू?
आणि पाणी पडत आहे. नाही.
ते थैल्या घेतल्या.
गाईस, थंडी वगैरे एवढी नाही मिळत, पण दीदी खूप कटकट आमची करते. तिला खूप खेळणी हवी आहे. आता कोणती खेळणी घेते बघूया. युट्यूब वरनं बघून खेळणी घेते ती.